मी सर्वात प्रथम संग्राम बापूंचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार आला आणि अतिशय स्तुप्त असा कार्यक्रम हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने इथे आयोजित केलेला आहे तसं म्हटलं तर आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये एक दिवस हिंदू महोत्सव आयोजित करून आपल्याला काही उपयोग होणार नाही तीनशे पासष्ट दिवस आयुष्यातला प्रत्येक क्षण या हिंदू राष्ट्रामध्ये आपण हिंदू म्हणून जेव्हा आपण अभिमानाने जगू तेव्हा अशा पद्धतीचा महोत्सव आयोजित करण्याची काहीही गरज पडणार नाही कारण का संग्राम बापूंचा मागचा काय विचार असेल की ह्या निमित्ताने सगळ्या हिंदूंना एकत्र करायचा एक संदेश त्यांच्यासाठी द्यायचा हिंदू एकत्र येतात हा एक संदेश दिल्यानंतर जे आपल्याकडे वेळे वाकड्याने बघणारे जे हिरवे साप आहेत बेडा दातेल, तांला ते परत त्यांच्या बेळामध्ये निघून जातील हा चांगला संदेश आमच्या संग्राम बापूंनी दिलेला आहे मी आमच्या सागरच्या नेहमीप्रमाणे एकदम टोकदार भाषण ऐकलं आणि आमच्या मंगेश पण इथे बोललेला आहे शेवटी ह्या सगळ्या गोष्टी हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला का करायला लागतात याचा विचार हिंदू समाजाने विचार एकत्र केला पाहिजे आणि आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याला आपल्या धर्मस्थळांसाठी लढायला लागत आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या धर्मस्थळांवर कोणतरी अतिक्रमण करण्याची हिंमत करतं आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याच सणासुदीच्या वेळी कोणीतरी आपल्या देवी देवतांवर दगड मारण्याची हिम्मत करत आणि आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या हिंदू माता वगिरीकडे कोण वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करतं मग ह्याबद्दल हिंदू म्हणून या, या महोत्सवाच्या निमित्ताने तरी, तरी आपण विचार करावा हा आमच्या संग्राम बापूंचा विचार संदेश ह्यामागचा आहे कारण ही का हीच हिंमत कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये झाली असती का कुठलाही कॅथलिक राष्ट्रामध्ये झाली असती का याचा फक्त तुम्ही विचार करा जसा आमच्या सागरने उल्लेख केला केशिर्डी असो शनी शिंगणापूर असो सरस पद्धतीने हिंमत करतात अस्थिवनाईकडे आम्ही काही महिन्या अगोदर आंदोलन केलं तिथेही कोणीतरी थडगे बांधून ठेवलेलं आहे आपल्या प्रमुख धर्मस्थळांवर वक्फ बोर्डच्या ताबा वक्फ बोर्डनी ताबा करायला सुरू केलेला आहे टोकायला सुरू केलेला आहे मी तर ऐकलं त्या दिवशी सिद्धिविनायकवाड पण केलं महाकुंभ जिथे होत आहे तेव्हा ती पण जमीन आमच्या वक्तची आहे हे बोलण्याची हिंमत या हिरव्या सापांनी हिम्मत केलेली आहे उद्या आपल्या आळंदीकडे पण वाकड्या नजरेची पाहतील आणि आपण काय टोक्यावर भगवा भगवी टोपी घातली गळ्यामध्ये असं काहीतरी लटतो ना झालं आपण हिंदू पाहता अजून काय सर्टिफिकेट द्यायची गरज आहे ना अरे आहे ना बाबा हिंदू डोक्यावर अगर मी भगवी टोपी घातली अजून तुला हिंदू म्हणून कशाला मी घाब्याला पाहिजे घातलं ना गळ्यामध्ये भगवा आपल्या घातला झालं माझं काम दुसरं काय करायची गरज आहे जैसे म्हटलं बाकी काय करायला मागे काय होतं कोण बघायचं पण नाही या सगळ्या जे हे सगळे जे प्रयत्न आम्ही जे करतोय संग्राम बापू करतायत आमचा सागर करतोय आमचे मिलिंदी करतायत असंख्य माझे हिंदुत्वादी कार्यकर्ते जे दिवस रात्र हिंदू धर्मासाठी या जिहाद्याने अंगावर घेतायत का त्यांच्या घरामध्ये कोण पूजा करायला देत नाही म्हणून त्यांच्या सख्या बहिणीला कोणी लव जिहादच्या नावाने पळून गेलाय म्हणून नाही पण हिंदू धर्माकडे आपल्या कोणा कोणाच्या कोणाच्या तरी घरच्या आमच्या भगिनींकडे हे काटे जेव्हा लव जिहादच्या नावाने वागण्याच्या घरी बघतात तिचं आयुष्य खराब करतात तेव्हा जाऊन आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांच्या अंगावर जाता त्यांच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे सार्थ अभिमान आम्हाला विचारतात आमचे पत्रकार मित्र की नितेशजी आता तर तुम्ही मंत्री झालात आता तर तळा तोंडावर थोडा कंट्रोल करायला लागेल मला करीन ना मी काय सरकारचा का प्रतिनिधी असेल मंत्री असेल आमदार असेल पण त्याच्या अगोदर हिंदू आहे आणि हे मी विसरलेलो नाही लक्षात ठेवा माझी प्रमुख जबाबदारी माझ्या धर्माकडे आहे माझ्या धर्माकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर जाऊन हे सगळे पदक कुठल्या तरी बाजूला जो, जो कोण माझ्या धर्माकडे वाकड्या नजरे मी पाहिल त्याला कमी जागेवर ठेवणार नाही ही शपथ घेऊनच आज ह्या प्रवासामध्ये निघत चाललेला अंगावर अडतीस केसेस आहे अंगावर अडतीस केसेस आहे तेव्हा प्रत्येक व्यासपीठावर बसलेला हिंदुत्वादी कार्यकर्त्याला विचारा आम्ही जेव्हा सकाळी निघतो परत रात्री येऊ का याची गॅरंटी आम्हाला नसते या वयामध्ये एवढे पुरीत घेऊन फिरायला लागतात पण आम्ही नाही परवा करत आपल्या जीवना आयुष्याची जीवाची नाही परवा करत कारण का आम्ही अगर लढलो नाही आम्ही माझ्या धर्मासाठी अवघड उभं राहिलो नाही तर उद्या तुम्ही तुमच्या घरातली पण पूजा करू शकणार नाही हे त्या टोकाचे तयार झालेलं आहे विचारा तुमच्या आढालनी आजूबाजूला सगळा काही शंभर टक्के हिंदूमय आहे का इकडे निधर्मी घुसले नाहीत का इकडे आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आपण काहीच करत नाही गप्प बसायचं कोणतरी जिथे शाळे येईल कोणतरी मिलीन एकपोटे येतील कोणतरी सागरभेग येईल कोणतरी संग्राम बापूर येतील ते हिंदू महोत्सव आयोजित करतील आणि मग आम्ही पेटणार आणि मग ते लोकांना वा हीच काय आपली हिंदू म्हणून आपली ओळख आम्ही नाही बोलत कोणाचा अधिकार घ्या आणि तुमच्याकडे आणा आम्ही नाही बोलत, बोलत असं समभाव चालवणारे पिपडी लोक आहे ना टेप रेकॉर्डर चालवतात हे सर्व धर्म समभाव हा भाईचारा ही जी काही नाटक आहेत ना हे फक्त आहे आमच्या सणांसुधीला दगड मारतात आणि आम्ही सर्व धर्म समभाव आहे बाबा काय नाही करायच राज्यात आणि देशात एक दे अशी घटना दाखवा माझे पत्रकार मित्र आहेत एक अशी घटना दाखवा किंवा ही कुठल्याही ईद किंवा मॉरमच्या मिरवणुकीवर कुठल्या हिंदूंनी दगड मारलाय एक अशी घटना मला दाखवा ख्रिश्चन लोकांचे कार्यक्रम होतात कुठल्या हिंदूंनी जाऊन त्या मध्ये उभं राहून काय वाईट केलाय का त्यांना अडथळे आणलेत का असे एक उदाहरण मला दाखवा अहो पण सर्व धर्म स्वभाव आहे ना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो ना मग त्यांना त्यांच्या सणासुदी साजरा करण्याचा अधिकार आहे ते आपल्या साठी सगळे काही त्यांचे सण जोरजोरात साजरे करू शकतात जोरदोरात लाऊडस्पीकर लावू शकतात पाच पाच गोंगे वाढवू शकतात मग आम्ही लोकांनी जेव्हा आमचे गणपतीच्या मिरवणुका काढल्या हनुमान जयंतीच्या मिरवणुका काढल्या पालख्या काढल्या मग तेव्हा दगड मारण्याची हिंमत का होते पण तेव्हा आमच्यावर टीका करणारे आम्हाला सर्व धर्म सर्वभावचे प्रश्न विचारणारे तेव्हा त्याला का विचारत नाही हे बाबा भाई चारा कोणाच्या चारात घातलास तू काय तू आतमधून गंगा जमुना तेजी कसली की गंगा जगुनाथ एजीव चाटायचं काय त्याला मी परत परत तुम्हाला स्पष्ट करतो सेक्युलर हा शब्द आपल्या संविधान नाही ते सगळ्या काँग्रेसची नंतरची नाटकं आहे हा आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे आणि इथे पहिले हिंदूंच हीत बघितलं जाणार आणि मग शाळांना मोरला जाणार पाच भूमिका हा हिंदूंचं सरकार आला राज्यामध्ये या देशामध्ये तुमच्या सगळ्यांचं सरकार तुम्ही निवडून आणल्या त्या सरकारला आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत जे मंत्री म्हणून आम्ही जे फिरतो ते माझ्या हिंदू समाजामुळे हे आम्हाला लोकांना सार्थ अभिमान आहे त्याच्याबद्दल जो मंत्रालयामध्ये आम्ही पाच मंत्रालयामध्ये आम्ही खुर्ची गरम करतो ना ते तुमच्या सगळ्यांमुळे हे आम्हाला त्याची चांगली जाणीव आहे फक्त तुमची जागू तुम्ही जागृ थोडाही गर्दीत आहे तुम्ही अगर झोपट बसाल आळस दांकोट बसाल अहो कडवटपणा आपल्यामध्ये असला पाहिजे कट्टरपणा आपल्यामध्ये असला पाहिजे कोण आपल्या गौ अगर वागल्या नजरी बघत असेल तरी आपण नितेश राणाला फोन लावत बसतो साहेब जरा झालं बघा काहीतरी करा बघा जरा म्हणजे काय छत्रपती शिवरायांनी हो जन्म घ्यावा तो पण शेजार का घरी तुला कशाला काढले बाहेर तू कसाला आलाय मग सगळं अमित करायचं कोण वाकड्या नगरने बघण्याची हिंमत या राज्यामध्ये करणार नाही हे शब्द तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो मग राज्यामध्ये हिंदू सुरक्षितच आहे गौ मातांची सुरक्षितच असेल आमच्या रक्षकाने कुठलाही तुमच्यावर अगर कुठलाही त्रास येईल फक्त एक फोन टाका तो परत त्याच्या घरी सुखरूप जाणार नाही एवढी काळजी आमचे पोलीस निश्चित पद्धतीने घेतील हा शब्द तुम्हाला देतो शब्द तुम्हाला देतो मी सांगितलं त्या दिवशी एक कत्तलखाना तुमच्या आमच्या या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ठेवणारा एक कत्तलखाना ठेवणार नाही सगळ्यांना तुम्ही फोन तुम्हाला काही त्रास झाला हिंदू म्हणून तर हे अधिकारी तुमच्यासाठी उभे राहतील आणि त्यांना जेलची हवा दाखवतील हे तुम्हाला शब्द आजच्या निमित्ताने देत फक्त हिंदू समाज म्हणून तुमचा धाक आणि भीती आणि धराना तयार झालाच पाहिजे अहो कशाला पाहिजे कशा आपल्या नजरेने आपल्या धर्मस्थळांकडे बघतात कशाला पाहिजे यांची दुकानं इथे आपल्या धार्मिक स्थळांकडे एक हिंदूला मी आव्हान देतो जाऊ त्या हजेरी इकडे जा आणि तिथे एक मस्त फुलाचं दुकान लावून दाखव आम्ही तुम्हाला चला पाहिजे थोडं बक्षीस देतो आणि त्याच्यानंतर घरी दोन पाणी लावून दाखव दाखव अहो ते लोक अगर आपल्या धर्माची सुरक्षा अगर करतात ते लोक अगर आपल्या धर्मासाठी अगर कडवड असते तर मग आपण का बोलत काय आपल्याला कशाला मागण्या करायला लागतात परिसरामध्ये हम अगर इधर कोई भी अपना मस्ती करेंगे तो हमारा अब्बा भी आमारा चेहरा पाईचा देगा नहीं। ऐसे हालत हालती हिंदू कर डालेंगे ऐसा का बोलत नाही हा धा कहीं धरणा आपल्या तयार असलाच पाहिजे श्री राम ला विरोध करतात आपल्या ज्या सणाच्या धर्माला बोलतात जय श्रीराम नहीं छोड़ेंगे मग अल्लाऊ अकबर काय तुझ्या बापाने लिहून ठेवलेला आहे का इकडे तुम्ही कसली चिंता करू नका हिंदू धर्मासाठी तुम्ही कवच म्हणून तुम्ही काम करा तुम्हाला सुखरूप ठेवण्याची जबाबदारी या हिंदूची आहे एवढं तुम्हाला शब्द देऊन आजच्या निमित्ताने मी जातोय कसलीही चिंता करू नका म्हणून यापुढे हिंदू समाज म्हणून तुम्हाला कडवट व्हायलाच लागेल कडवट कट्टर व्हायलाच लागेल आमच्या संग्राम बापू ने हे काय हिंदू भवस आयोजित केलंय का आम्हाला इथे बोलवलाय तुम्हाला कुठेतरी कळलं पाहिजे अहो भगवान डोक्यावर टाकण्यापेक्षा ना रक्तात ज्या दिवशी तुमचा भगवा असेल ना तुम्हाला कोणी आढळू शकणार नाही एवढं मी शब्द देऊन तुम्हाला जातो आज एक वर्ष झालं काय राम मंदिरात कित्येक आपल्या कारसेवकांनी आपल्या आयुष्याचा विचार न करता इतिहास घडवला माझ्या पुढे विचार न ना, काही केला नाही आमचं राम मंदिर तिथेच उभं राहणार अयोध्यकडेच आमचं राम मंदिर बघणार हक्काने तरी तिथे सांगितलं आणि आज भाऊ या राम मंदिर बघा तिथे उभं आहे तसंच आमच्या सागरनी जसं सांगितलं हे जे काय थळगे विळगे हे एखाद्या बांधून ठेवलेत ना पीर वीर बाबा बी याला का विचारू नका या राज्यामध्ये धकून टाका बाहेर पण मोहम्मद मानणारा जो मुसलमान आहे ना, ना तोच तो या पीर बाबांना मोजत नाही काय बरोबर आहे हे आमच्या हातातच लागलेली आहे त्यांच्या मी एक बाबतो की उन बाबतो म्हणजे हे जगात त्या पीर बाबाला मोहम्मद पैगंबराला मानणारे ते तेच अगर त्या पीर बाबांना मानत नसतील तेच अगर त्या धारग्यांना मानत नसतील तर आम्ही कशाला ठेवायचे रस्त्यांवर हे काय वरती आलेले गॅस सिलेंडर <laughs> कशाला पाहिजे आम्हाला पोलिसांना योग्यकडे तक्रार करा माहिती द्या पोलिसांकडे प्रशासनाकडे प्राशा द्या आमचा बुलडोजर देवा बसलाय वर्षावर मी तुम्हाला शब्द देतो योग्य वेळी साफ करून टाकण्याचं काम आमचं हेच सरकार तुमच्यासाठी करून शोधत येऊन ते दुसऱ्या दिवस किधर घ्या रे मेरा किधर उपर करू होईल आता एवढी हवा भरल्यानंतर उद्यापासून अगर काम संग्राम बापू दिसला नाही ना तर अवघड आहे बाबा आपल्या अवघड आहे म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन परत आता पिंपरी चिंचवडला जायचंय तिथे पण चार्जर मारायचा <laughs> आहे म्हणून परत जाता जाता एवढंच सांग सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज इथे उभा आहे आम्ही हिमतीने सांगतोय हिंदुत्वाने विचारायचं सरकार आहे हिंदू समाजाने आम्हाला या खुर्च्यांवर बसवलेलं आहे पण हिंदू समाजाचं संरक्षण करणं आमच्या हिंदू माता भगिनींचं संरक्षण करणं हे आमचं परम कर्तव्य आहे एवढा शब्द तुम्हाला मी इथे देतोय कसलीही चिंता करू नका आमच्या ह्या अरेदीच्या भागामध्ये कोणीही जिहादी दिसता कामा नाही एवढी शपथ घेऊन तुम्ही इथून निघा जे पण विकत घ्याल ते हिंदूंकडूनच विकत घेणार ही शपथ या हिंदू महोत्सव अशा हो निमित्ताने घ्या आणि फक्त दुकानाचं नाव बघून फक्त विकत घ्यायला जाऊ नका कधी कधी हे सगळे हिरवे साहेब बाहेर जय श्रीराम लिहित आणि आतमध्ये तो अब्दुल बसला असतो त्याला बोलो हे बाबा चल तू त्याला आधार कार्ड दिगा मग तो जेव्हा तुझ्या आधार कार्डवर तुम्हाला हिंदू नाव दिसेल तरच त्यांच्याकडून विकत घ्या ही शपथ या हिंदू महोत्सवाकडून घेऊन पहिली निघा तरच ह्या गोष्टी काहीतरी बदल होतील नाहीतर आमच्याच जोरावर मोठे होणार आमचंच दूध पिणार आणि उद्या आमच्या भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी आमच्या विरुद्ध षडयंत्र करणार म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेन हा हिंदू महोत्सव जे आमच्या संग्राम बापू भंडारेजीने आयोजित केलाय तो अशाच पद्धतीने मोठं होत गेला पाहिजे आम्ही आहोत त्यांच्या बरोबर एकदा हात मारली मला बापू संग्राम ये, बापू येतो तुमच्यासाठी कारण का कीर्तन काळ जे आहेत ना त्यांची जरा कीर्तन अचिर्तन ऐका सतत हिंदू हिंदुत्वावर हिंदु बोलत असतात मी सगळ्या सन्मान्य कीर्तनकारांना मी विनंती करणार आहे ह्या निमित्त तुमच्या वाढीमध्ये फार मोठी ताकद असते समाज घडवण्याची ताकद असते जिथे जिथे कीर्तन करण्यासाठी आमचा वारकरी समाज जिथे जिथे उभा राहील तरी जास्त जास्त हिंदू धर्माचं प्रबोधन करावं परिवर्तन करावं अशी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करणार आहे आमच्या भावी पिढी डोक्यामध्ये चार गोष्टी टाका त्यांना सांगा आजूबाजूला काय होत कसले धोके आहे अहो आपल्या घरात पूजा करण्यामध्ये आजकाल हे हो। लोक बंदी टाकल्यामुळे हिंबत पोचलेली आहे बघा त्या बांगलादेश दिस पहिले काय करतात त्या मुंबईमध्ये शेफ अली खानच्या घरात घुसले नालाय बघा किती पहिलं फक्त घरात उभं आहेत कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील हे जेव्हा तो एवढा असा बाहेरून चालत होता मला संशय राहिला काय घर चाकू मारला हे मी कुठेतरी असत ऍक्टिंग करून बाहेर निघाला असं टुन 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 करून आखतय ते पण आजूबाजूला बघा जेव्हा कुठल्या छान वर त्रास होतो कुठल्या शाहरुख खान असेल सैफ अली खान असेल बघा सगळे कसे टिवटिव्ह करायला लागतात पण कुठल्या हिंदू कलाकारावर कुठल्या त्या राजपूत राजपूतवर काय झालं तो तुझा मुंबरच्या जितो नाही मिळायच्या बाहेर ही तुमच्या बारामतीची काही नाही आली तेव्हा बाहेर तिला बरोबर सैफ अली खानचीच चिंता आहे शाहरुख खानच्या मुलाचीच चिंता आहे नवाब मलिकचीच चिंता आहे कधी कुठल्या हिंदू कलाकारची चिंता करताना ऐकले ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष सा सावरकरांनी सांगून उन ठेवलंय लिहून ठेवलंय मुसलमानांपेक्षा हिंदू हिंदूंचे शत्रू आहे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा जेवढं आयुष्य धराल प्रत्येक सण पोट्यापणासाठी सगळे धक्कात हो पण जे जगाल ना हिंदू धर्मासाठी द्या तुम्ही जगायला सुरू कराल कोणीही आपल्या वाकड्या नजरेने आपल्याकडे बघणार नाही ज्यांच्या बरोबर आपली आपली लढाई आपले युद्ध आहे ते प्रत्येक क्षण इस्लामसाठी जगतात प्रत्येक क्षण आपल्या धर्मासाठी जगतात जे जे काही कुराणमध्ये लिहिले त्याचं तंतोतंत पालन करतात आणि आपण काय भाईचारा साठी ते कधी आपली बाजू घेत असताना दिसलंय त्यांचा चुकून कधी तुम्ही मस्जिदीकडे मला तुमचे डोळे काढून हातात देऊन टाकले बोलले की चल आम्ही घरचे निघाल या आणि आपण काय मोर्चे काढत बसतो जमवा करतो म्हणून या सगळ्या गोष्टी मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगायला आलेलो सरकार म्हणून आम्ही बसलोय तुमच्यासाठी होय आमच्या सरकारच्या कालावधीमध्ये आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या प्रत्येक गडकिल्ल्यावरून अतिक्रमण साफ करण्याचं का काम आमचं ते हिंदुत्वादी सरकार करेल हा शब्द तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो आमच्या सरकारच्या काळात देशातल्या सर्वात सक्षम आमच्याच सरकारच्या काळात आमच्या गौमातेच्या संरक्षणासाठी एक पण महाराष्ट्रामध्ये कत्तलखाना आम्ही ठेवणार नाही हा पण शब्द तुम्हाला मी इथे देऊ जातो तुम्ही फक्त हिंदू म्हणून तुमच्या आयुष्याचा प्रत्येक सण तुमच्या धर्मासाठी तुम्ही जगा धर्मासाठी अभिमान बाळगा बाकी सगळं काम सरकार म्हणून आम्ही तुमच्यासाठी करू हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आमच्या संग्राम बापू भंडारेना मी मनापासून त्यांचे आभार मानतो ते काय हिंदुत्वादी कार्यामध्ये माझ्या खांद्याला खांद्याला फिरत असतात